योगदान जास्त आहे, कारण आईने आपल्याला 9 महिने गर्भामध्ये आपल्याला वागवलेलं असतं, गर्भामध्ये आपल्याला सांभाळलेलं असतं. 9 महिने गर्भ सांभाळत असताना आईला किती पीडा होते हे आईच जाणते.
आई तुझ्या मूर्ती वाणी हो, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बाळपणी मी खेळत खेळत, बाळपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पहाना. तुझ्या या उपकाराची हो, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहिन तिरे अन हाक मारी. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहिन तिरे अन हाक मारी. तुझ्या या प्रेमाची आ, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आपल्या जीवनामध्ये आपल्या आई वडिलांचे फार उपकार असतात. पण प्रत्येक मुलांनी आपल्या आई वडिलांच्या उपकारांची जाण ठेवावी. आयुष्यभर जेवढी घडेल तेवढी त्यांची सेवा करावी. कधीही आपल्या आईबापाला उलटं बोलू नये, कारण देवानं प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे दोन चालते बोलते तीर्थ, चालते बोलते देव आपल्याला दिलेले आहेत आपल्या जीवनामध्ये. एक मातृदेवभव आणि एक पितृदेवभव. अहो, आईने आपल्याला 9 महिने गर्भात सांभाळलं आणि बाळंतपणामध्ये आईला किती त्रास होतो, किती पीडा होते, तेवढी पीडा सहन करून आपल्याला जन्म दिलेला असतो. असं म्हणतात की शरीरातली 20 हाडं मोडल्यानंतर जेवढी पीडा होती तेवढी एका स्त्रीला बाळाला जन्म देत असताना होत असते. तेवढा त्रास सहन करून आपल्याला जन्माला घालते. त्यानंतर मग आईच्या स्तनामध्ये एक थेंब दुधाचं तयार होण्यासाठी आईचं 2 थेंब रक्त आटत असतं. मग आपण आपल्या आईचं किती रक्त पिले, किती दूध पिले, त्यामुळे आपण प्रत्येकाने याची जाण ठेवली पाहिजे. देवानं हे 2 देव दिलेत, कारण देव प्रत्येकाजवळ जाऊ शकत नाही, देव प्रत्येक घरात राहू शकत नाही. म्हणून देवानं देवाच्या स्वरूपाप्रमाणे देवाची स्वरूप असणारी आई बाप आपल्याला दिलेत. पण आयुष्यभर आईबापाची सेवा करावी. देवाची सेवा केली तर फक्त आपला एकट्या जीवनाचा उद्धार होईल याची गॅरंटी नाही, पण आईबापाची सेवा केली तर आपला तर उद्धार होणार, पण संपूर्ण कुळाचा उद्धार होतो. तुम्ही मायबापाची सेवा करा.
आणि पंढरपूरचं एवढं मोठं उदाहरण आहे डोळ्यासमोर की भक्त पुंडलिकाने आईबापाची सेवा केली तर साक्षात परब्रह्म परमात्मा स्वतः भेटायला आले. पुंडलिक देवाला शोधायला गेले नाहीत, देव पुंडलिकाला शोधायला आले. म्हणून अशा भक्तांना स्वतः देव बघण्यासाठी येत असतो. आपल्याला देवाकडे जायची सुद्धा गरज पडणार नाही. आपल्या आईबापालाच देव मानून जर तुम्ही पूजा केली. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही देवळातल्या देवालाही तुम्ही पूजा करू नका, पण रोज मायबापाचं दर्शन घ्या, तर देवळातला देव आपोआप प्रसन्न होतो. आणि घरी मायबापाला शिव्या देऊन रोज जर देवपूजा करत असाल, रोज पहाटे उठून ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करताय आणि पहाटे उठून तुम्ही मंदिरात जाताय, देवपूजा करताय, याला काही किंमत राहणार नाही. जर तुम्ही घरी आईबापाला शिव्या देत असाल, त्यांना उलटं बोलत असाल आणि त्यांना जर त्रास देत असाल तर तुमच्या परमार्थालाही काही कवडीची किंमत नसते. म्हणून संपूर्ण जगाला आईचा महिमा कळावा म्हणून या ठिकाणी स्वतः भगवान श्रीकृष्ण परमात्माने जी पुतना राक्षसीन जी देवाला माराय आली होती, परंतु तिनं दूध पाजले आणि दुधाची किंमत किती असते हो, जी कधीही कुठलंच लेकरू आईच्या दुधाची किंमत मोजू शकत नाही. म्हणून देवानंही त्या ठिकाणी विचार केला की मी काय गती देऊ पुतणाला की तिने तिचं दूध मला पाजले, म्हणून तिला अशी गती दिली, मातेची गती दिली, एवढं श्रेष्ठ पद तिला दिलं भगवंताने. म्हणून देवा इतकं दयाळू या जगामध्ये कोणीच नाही. परमात्मा फार दयाळू आहे. मग आता परमात्मा 10 दिवसाचे झाले. ज्यावेळी 8 दिवसाचे होते तेव्हा पुतना आली होती. आता परमात्मा 10 दिवसाचे झाले तेव्हा भोलेनाथाने विचार केला, माझा देव बालरूपामध्ये किती सुंदर.